नमस्कार मंडळी, मी सूरज घाणेकर पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आम्ही शिर्डीला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी पंढरपूरला निघालेलो आणि शिर्डीला यायला निघालो. तर मी ट्रॅव्हलिंगची वगैरे व्हिडिओ काही काढली नाही आहे, कारण की ट्रॅव्हलिंगला आम्हाला माहिती भरपूर वेळ जातो आणि आज तर लय उशीर झाला, कारण की ट्रॅफिक एवढी लागलेली ना. आत्ता वाजले तुम्हाला दाखवतो, दिसते का माहिती नाही बघा. थांबा दाखवतो. हां, किती वाजलेत? पावणे अकरा. आणि आम्ही उतरलो सव्वा दहा, सव्वा दहाच्या आसपास उतरलो. आणि आमचं नशीब एवढं चांगलं की उतरल्या उतरल्या आम्हाला साईबाबांची आरती भेटली. मग तिथे आरतीला वगैरे करून आता आम्ही रूमवरती आलो आहे. रूम पण एवढा चांगला भेटला आम्हाला की दरवर्षी आमच्या तिकडे नाही थांबलो आम्ही, त्यावर्षी दुसरीकडे आम्ही बुकिंग केलेला, तिकडे थांबलो आहे. तर रूम तुम्हाला दाखवतो की चांगलं आहे. आणि आवाज येतात बॅकग्राऊंडला, त्याचा टी व्ही चालू आहे आणि वरती पंख्याचा आवाज येत नाही, टी व्हीचा आवाज येतोय. पिक्चर लावला चांगल्यापैकी आता एक. आणि सुधीर जरा बाहेर गेलाय, कॉल आलाय त्याच्यामधून. मग तुम्हाला जरा एक रूम दाखवतो आमचा कसा आहे. असा काय आमचा रूम आहे. आतमध्ये शिरल्यावरती तिथं बॅग वगैरे ठेवायला इकडे सर्व जागा आहे. आणि हां, ह्या हॉटेल एवढं एक चांगलं आहे, तुम्हाला एक शॅम्पू, एक साबण देणार, एक बॉटल रोज. आज आता एक आम्हाला भेटले, उद्या सकाळी एक बॉटल देणार. आणि बघा टी व्ही चालू आहे, जास्त दाखवत नाही, याचा कॉपीराईट लागतो. टी व्ही आहे इथं, इथं विंडो आहे, विंडो आता बंद केले रात्री म्हणून आम्ही, थंडी आहे इथं. डबल बेड, इथं बाथरूम वगैरे, बाथरूम आणि टॉयलेट सर्व आतमध्ये, सर्व आंघोळी वगैरे ते एकदम क्लीन आहे, व्यवस्थित बघितलं बघा, स्वतः बघू शकता. इथं आरसा वगैरे आहे, असं काय आहे. आणि सर्वात बेस्ट या रूमचा आम्ही दा तुम्हाला दाखवतो एक मिनिट. रूमच्या आपण जसं बाहेर येऊ तसं सर्वात बेस्ट हे बघा, समोरच साईबाबांचं मंदिर आहे, तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो एक मिनिट. हे बघा इकडं रूम आमचं इकडं आहे. इकडून जसं आलो की इथं छोटीशी गॅलरी आहे, बसायला वगैरे चांगली सीट आहे. आणि सर्वात बेस्ट वाटलं मला हे बघा, समोरनं साईबाबांचं मंदिर दिसतो. झूम मारतो थांबा, हे बघा मस्त वाटतो रात्रीचं. आणि लोकेशन पण एवढी भारी भेटले आम्हाला. हे बघा इथे एक मंदिर आहे आणि इथं तुम्ही बाजूला गेलात, इथं बघा इथं सर्व हॉटेल वगैरे आहेत. इकडून तुम्ही राईट मारलात म्हणजे इथे बघा ही गल्ली आहे, इथून असं ह्या साईडला राईटला गेलात तर इथंच बाजूला म्हणजे ही बघा ही बिल्डिंग आहे ना, ह्याच्या ह्या झाडांच्या बाजूलाच द्वारकामाई आहे. इथं इथं पुढे बघा दिसते तुम्हाला, ही बघा ही द्वारकामाई एवढ्या जवळ आहे. तर बेस्ट रूम आहे, तुम्हाला दाखवतो रूम आम्ही, रूम नंबर वगैरे नंतर मी देतो तुम्हाला.
मग तुम्हाला पण जर राहायचं असेल तर मग तुम्ही येऊ शकता. मी सर्व डिटेल माहिती देतो डिस्क्रिप्शनमध्ये. चला मग जरा फ्रेश होतो, आत्ता चालू आहे आणि फ्रेश होऊन जेवायला रोटी आणि हे पनीर. कुठली पनीर रे?
पनीर लजीज लजीज.
पनीर पनीर लजीज पहिल्यांदा ट्राय करतो, चांगली आहे. तर असं काय आहे आमचा आजचा जेवण पहिल्या दिवसाचा. चला मग जेवण भेटूया. <laughs> शुभ सकाळ. तर आज आमचा दुसरा दिवस आहे. काल तुम्ही बघितलं की आम्ही शिर्डीला वगैरे आलो सर्व दोघं पण. आज आहे दुसरा दिवस आमचा, म्हणजे बघायला गेलं तर पहिलाच दिवस, कारण की आम्ही रात्री उशीर आलो आहे. तर आज आणि आता आम्ही झोपलो नाही रात्रभर, कारण की बहिणी पण आल्या आहेत आणि आमच्या बिल्डिंगमधली पोरं आहेत, ला ती मा बहिणीच्या वर्गातली वगैरे आहेत, मित्र आहेत आमचे. ते आले सकाळी, त्यांना आमच्याच हॉटेलमध्ये रूम घ्यायचं होतं, त्यामुळे त्यांना आता घ्यायला गेलो आम्ही. बोललो चार वाजता येतील, पाच वाजता येतील, पण नाही. मग शेवटी आम्ही पाच वाजता उठून आरतीला गेलो. आम्ही झोपलोच नाही अजून, डोळ्यावरनं दिसत असेल. आता फक्त बोललो पाणी आलं आहे, गरम पाणी आहे, आंघोळ करावा आणि झोपावं. नंतर मग दुपारी बोललो आपण जाऊ आपला दर्शन घ्यायला बाबांचं. मग तेच आता चाललो आम्ही दर्शनाला. ह्यांना पण घ्यायला गेलो तर ह्यांना आता खालची ग्राउंड फ्लोअरला रूम वगैरे दिले बहिणींना वगैरे, आणि पोरं आहेत आमच्या ओळखीची सगळी मित्र बिल्डिंगमधली, लहान लहान पोरं ती, आणि भाचा आहे ताईचा पोरगा. तर त्यांना खालच्या रूममध्ये आहे, आम्ही वरती आहे. तर आता चाललो आहे आम्ही. झालं तर दुपार वाजली, दुपार झाली बहुतेक, कारण की सकाळी तर ते लोक पण आराम करत होते, आम्ही पण आराम करत होतो. त्यामुळे काय सकाळी मी काही शूटबीट नाही केलं. आणि आता सरळ आता आंघोळ करून आलो, आता निघालो आहे. सुधीर पण तिकडे तयार झाला आहे आणि चाललेला आता. मग तुम्हाला आता मी सरळ भेटतो मंदिरमध्ये नाही, आता दर्शन बिर्शन दाखवत नाही, कारण की सरळ आता आम्ही जाणार आहे खंडोबा मंदिरामध्ये, कारण की आम्ही दर्शन आपला पालखी आल्यावरतीच घेणार. त्यामुळे आता जातो खंडोबा मंदिरमध्ये, जेव्हा पालखी पोहोचेल तेव्हा तुम्हाला छोटेसे दाखवेल, कारण की ऑलरेडी मी दोन वर्ष दाखवलेलं आहे सर्व, की क-, पालखी कशी कुठनं येते, खंडोबा मंदिरामध्ये ते झोपून वगैरे सर्व तुम्ही माहीत असेल, ज्यांनी जुन्या व्हिडिओ बघितले त्यांना माहिती असेल. तर डायरेक्ट आता आपण भेटूया खंडोबा मंदिरमध्ये. मग पुढे जसं आमचा काय प्लॅन असेल तसा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि अजून आमचा उद्या दिवस पण आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये माझ्यासोबत राहा आणि आवड असेल आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता भेटूया सीधा खंडोबा मंदिरात. आणि सुधीरचा आउट आउटफिट आणि लुक दाखवतो, एक मिनिट थांबा. हा बघा सुधीर भाऊ, ब्लॅक ब्लॅक. आता नंतर कपडे चेंज करायचे, आता फक्त असंच बाहेर चाललो आहे आम्ही, त्यामुळे नंतर कपडे चेंज करायचे. बघा इथं पॅन्ट बिंट काढून ठेवलेत त्यांनी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय बोलतोय? हां, आता त्याला कपडे पण चेंज करायचे. आता आम्ही सध्या त्याने असेच घातले आहेत, त्यामुळे नंतर कपडे शर्ट पॅन्ट घालून तो जाणार आहे मंदिरात. चला तर आता खंडोबा आता खंडोबा मंदिरामध्ये आले.
काय खंडोबा मंदिर, पालखी इकडे आली. आता आम्ही बाहेरच उभं होतो, मग सकाळी आम्ही दर्शन घेऊन आलेलो, पण व्हिडिओ नव्हती काढली. आता पालखी आल्यावर बोलव डबल डबल बोलव म्हणून नव्हती काढली, आता व्हिडिओ काढायला घेतले. तर पालखी येईल आता बाहेर, तर पालखी बाहेर आल्यावरती दाखवतो तुम्हाला. यावेळी पण क्राऊड जरा भरपूर आहे आमच्या इथलं. आता ज्यांनी माझे व्हिडिओ बघितले जुन्या त्यांना माहिती असेल की आता झोपले आहेत, ह्यांच्यावरनं पालखी जाणार. तर पालखी बघा आता आतमध्येच आहे अजून मंदिरामध्ये, आता बाहेर येईल. बघा अजून पुढपर्यंत सर्व झोपून गेलेत. तर पालखी आले आता, तो बाहेर आले. झूम करून दाखवतो तुम्हाला, थांबा. आपला विशाल भाऊ दर्शन घ्यायला. हे सर्व इकडं मागं लाईनीमध्ये हळूहळू चालतात. मला एटीएममध्ये जायचं होतं, मी जरा बाहेर ना चाललोय. आता मोबाईल वगैरे ठेवतो लॉकरमध्ये आणि मग तुम्हाला भेटतो सरळ मी दर्शन घेऊन आल्यावरती. तुम्हाला दाखवतो चप्पल वगैरे, लॉकर वगैरे कुठं मोबाईलचे ते दाखवतो तुम्हाला. एक मिनिट. हे बघा, हा जो मेन इथं आहे, इथे दर्शनचं सभा मंडप आहे इथं दर्शन रांगचं. आणि इथंच बाजूला बघा, हे बघा ह्या गेट आहे, इथं चप्पल आणि मोबाईल ठेवू शकता तुम्ही फ्रीमध्ये. हे बघा इथं पेड दर्शन दोन रुपये, आपला सॉरी माफ करा दोनशे रुपये, व्ही I पीमध्ये डायरेक्ट भेटेल. इथं मोबाईल वगैरे सर्व इथं ठेवू शकता, चपला वगैरे. तर आता मी भेटतो तुम्हाला दर्शन करून. यार हे बघा, ही सकाळची गँग आलेली. फोटो नाही काढते, व्हिडिओ काढते. आणि सुधीर भाऊ, सुधीर नाही ना बरोबर होता <laughs> बोला आलेला. आणि हा का असं हॉल, काय बोलाल भाऊ, काय बोलाल तुम्ही? टाईम झाले आता. आता ह्यांना पोरी बहिणी वगैरे आल्या, त्यांना आता सोडून आलो बसमध्ये. आणि आम्ही दोघं आता बघा शिर्डीचा स्पेशल मसाले दूध प्यायला आलोय, मलाईवाला दूध.
बघा
भाऊ एकदम कमी साखर आहे ना, ना मात्र तुम्ही म्हणशाल मग कमी साखर.
हां, आणि हा साईबाबांचा आता आरती चालू होईल, दूध पिऊन जातो आम्ही आरतीला. नमस्कार मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे आमचा शिर्डीचा दुसरा दिवस. तर असं आज जरा उशिरा उठलो आहे झोपून, कारण की काल आम्हाला कायच आराम नव्हता, दिवसभर आम्ही बाहेरच होतो. तर आज जरा बोललो जास्त झोपूया, कारण की आज काय फक्त दर्शन घ्यायचं आणि शनी शिंगणापूरचा आमचा काय प्लॅन झालेला, बघू आज जर जमलं तर जाऊ. तसं आता वाजलेत भरपूर, दुपार वाजत आले भाऊ, साडे अकरा अकरा वाजलेत. तर आरती करून मग आम्ही जर दर्शन लवकर झालं तर शनी शिंगणापूरला जायचा प्लॅन चालू आहे. तर जसा प्लॅन असेल तसं जर झाला तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटेल. तर तुम्हाला आता दाखवतो मी सकाळ सकाळ म्हणजे दुपारच होत आले, साईबाबांचं मंदिर आमच्या गॅलरीतनं दिसतो, तो दाखवतो थांबा एक मिनिट. बघू शकता या इथे एक ह्या दुसरा मंदिर आहे आणि ह्या बघा ह्या बाबांचं मंदिर आहे. झूम करतो बा, बघा हे आहे ते इथं ही द्वारकामाई आहे आणि ह्या साईबाबांचं मंदिर. सो तुम्ही पण दर्शन घ्या. आता आम्ही पण चाललो दर्शनाला. सुधीर जरा तयार होतोय म्हणून जरा मी थांबलो आहे. तर तुम्हाला आता सरळ भेटतो मी, बहुतेक दर्शन करून आल्यावरतीच भेटतो. आणि काल बघितलं तुम्ही की सर बहिणी वगैरे आलेल्या, मित्र वगैरे भाऊ वगैरे होते आपले. आणि हे बघा इथं आमच्या इथं हॉटेल आहे, नाश्ता करायला जायचं इकडं आम्हाला. चला तर आता भेटतो मी सरळ दर्शन घेऊन. आता आम्ही चाललो आहे शनी शिंगणापूरला बसमधनं. तुम्हाला जर जायचं असेल तर दोनशे रुपये येऊन जाऊन आहे एकाचे, तर आमच्या दोघांचे चारशे येऊन जाऊन. आता चाललो शिर्डीवरनं, संध्याकाळी होईल आम्हाला सात वाजतील. आणि शनी शिंगणापूरला अडीच तास लागले. हे बघा गेट आहे, एक मिनिट थांबा जरा. हे बघा हा गेट आहे. आणि जर तुम्ही आलात तर बेल्ट वगैरे घड्याळ ते चालत नाही, कारण ते लॉक असतात ना, लॉक लाव लॉक पद्धत नाही इकडे चालत, त्यामुळे आम्ही काढून ठेवले सर्व गाडीत बुटं वगैरे. आणि सुधीर इकडं पूजेचं बघतोय काय. हे बघा ह्या गेट आहे, इथं या एंट्री मंदिराची. जर आता आतमध्ये जातो, आतमध्ये अलाउड असेल तर दाखवतो मला. मी पहिल्यांदा आलो, मला माहिती नाही, सुधीरला माहिती आहे, त्याला विचारतो आतमध्ये अलाउड आहे काय. जिथं सामान घ्यायला थांबलेलो तरी पण घेतलं नाही. आणि जातो आता आतमध्ये. ते आतमध्ये अलाउड आहे का रे व्हिडिओ काढायला? तिकडं मेन इकडं आतमध्ये. ठीक आहे, चल जातो आता आतमध्ये, जेवढं होईल तेवढं दाखवल. इकडं या. बघा मंदिराच्या आतमध्ये आलो होतो आम्ही आणि चाललो दर्शन घ्यायला. हा काढली मी बघा व्हिडिओ. चला आता जातो जरा पुढं, पुढं दाखवतो तुम्हाला. आम्ही तुम्हाला दाखवलं तिकडनं असा इकडनं लेफ्ट मारायचा सरळ सरळ. आणि बघा तिथं आहे शनिदेव.
हा बघा, तुम्हाला झूमवर दाखवतो. शनिदेव. आणि हा असा आहे परिसर. पहिलं डायरेक्ट सोडायचे, आता बघा सर्व बॅरिगेट्स वगैरे सर्व लावलेत लाईनीसाठी. आणि इथं सुद्धा एक मंदिर आहे,
इधर इधर बोर्ड लगो,
उदासी महाराज.
बोटल उधर, बोटल उधर,
सुधीर तिकडे फोटो काढतोय. मी आम्ही दोघांचे एक एक फोटो काढला इकडनं. बघा,
इधर इधर आयुष, सामने सामने.
तुम्हाला जर इथं वरती जायचं असेल तर पाचशे रुपये आहे. आम्ही इकडनं खालनाच. सर्व सांगतो मी नंतरला काय आहे काय नाही ते. मी बाहेरनं अशा हे घेतलात पूजेचं सामान तर तुम्हाला तेल इथेच टाकावं लागेल. इकडे हे बघा, इथं ठेवलं तेलासाठी. आणि इथं फक्त तुम्ही पाचशे रुपये वरून जाऊ शकता. त्यामुळे सर्व स्कॅम आहे, मला तर वाटतं स्कॅम आहे सर्व. कारण आधीच बोलले पाहिजेत ना की वरती तुम्ही जाऊ शकत नाही. मग मी आम्ही घेतली पण नसती. आधी माहिती असतं तर इकडे तेल टाकायचं. इथे तेल टाकून काय फायदा, का तेल परत जाणार रिवर्स त्या दुकानवाल्याला चुकणार. त्यामुळे जर कोणी आला तर घेऊ नका माझ्या म्हणण्यात. हे बघा, असं इथेच टाकायचं. बघा, शनिदेवावरती काय चढत नाही तेल वरती. जर तुम्ही पैसे भरले तरच असं वरती फक्त. त्यापेक्षा बेस्ट आहे घेऊ नका या अशा टोपल्या. फक्त या, पाया पडा आणि जावा. बाकी आपला तसा ड्रायव्हर वगैरे सांगतो की दुकानातनं वगैरे घेऊ नका तुम्ही काय, पण आम्ही घेतलेलं पहिल्यांदा आला म्हणून. ठीक आहे, चला तर मग आता बाकी परिसर दाखवतो आणि निघतो. आमची नऊची तर नऊ दहाची गाडी आहे आता. तर मंडळी, आता मुंबईला आलो आहे मी. आम्ही शनी शिंगणापूरला गेलो, तुम्ही बघितलं. त्याच्यानंतर मग डायरेक्ट आम्हाला घाई झाली, कारण की ट्रेनचा टाईम झालेला आमच्या, त्यामुळे फटाफट निघालो. मी तिथे काय व्हिडिओ वगैरे काढली नाही शिर्डीला येऊन. तर एक मिनिट जरा लिफ्ट आली, थोडं वेळ बोलतो, एक मिनिट. तर मी बोलत होतो की आम्ही शनी शिंगणापूरहून आलो तर आम्हाला खूप उशीर झालेला, त्यामुळे आम्ही दहाची ट्रेन असतं म्हणून थांबलो नाही आणि पटापट निघालो ट्रेन पकडायला. स्टेशनला पण गाडी नाही, जस्ट पाच मिनटं आधी आम्ही पोहोचलो आहे. आणि आता बघू शकता मी घरी पोहोचेल, आता लिफ्टमध्येच आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सोबत राहा. धन्यवाद.